गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
अमोल कोल्हे यांना उमेदवारी देऊन चूक केली असं विधान अजित पवार यांनी शिरूरमध्ये घेतलेल्या सभेत केलं. या विधानावरून सध्या राजकीय वर्तुळात चर्चा चालू आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हे यांच्याबाबत शिरूरमध्येच अजित पवारांनी केलेलं विधान स्थानिक पातळीवर चर्चेचा विषय ठरलाय. यावेळी अमोल कोल्हे पहिल्या 2 वर्षातच राजीनामा द्यायला आले होते असा दावाही अजित पवार यांनी केलाय. त्या संदर्भात आता अमोल कोल्हेंनी अजित पवारांना प्रत्युत्तर दिलंय. शिरूरमधील सभेत अजित पवारांनी अमोल कोल्हेंवर टीका केली. वक्तृत्व चांगलं आहे, दिसायलाही रुबाबदार आहे, पुढे काहीतरी चांगले काम करतील असे वाटल्यानेच अन्य पक्षाचे असतानाही त्यांना उमेदवारी दिली. मात्र ते 2 वर्षातच कंटाळले. निवडून आल्यानंतर 2 वर्षातच कोल्हे यांनी राजीनामा देण्याची भाषा सुरू केली. जनतेने 5 वर्षासाठी निवडून दिलं आहे, त्यामुळे 2 वर्षात राजीनामा देणे योग्य नाही असे मी त्यांना सांगितलं. मात्र कलावंत असल्याने त्यांचा व्यवसायावर परिणाम होत आहे. सेलिब्रिटी असल्याने रोज मतदारसंघात येणे शक्य नाही असं कोल्हे यांनी सांगितलं, असा दावा अजित पवारांनी केलाय. दरम्यान अमोल कोल्हेंनी अजित पवारांच्या दाव्याला प्रत्युत्तर दिलंय. सगळ्याच खाजगीतल्या गोष्टी सांगायच्या ठरल्या तर सगळं सांगावं लागेल. ते आमचे तत्कालीन नेते होते, त्यांच्याकडे मी तो विचार बोलवून दाखवला होता, पण हे कृतीत आलं का कधी? संसदेत माझी उपस्थिती कमी झाली का? संसदेत मी शेतकऱ्यांची बाजू घेऊन हिरिरीनं भांडतोय, यात कुठे कमतरता दिसली का? असा प्रश्न त्यांनी अजित पवारांना विचारला. अजित पवारांना विचारा की उद्या जर मी त्यांच्या गटाकडून लढायला तयार झालो तर त्यांचं हे मत कायम राहील का? भूमिका बदलली म्हणजे भाषा बदलली पाहिजे असं गरजेचं नसतं. अजित पवारांना आज वाटतंय की सेलिब्रिटी खासदार देऊन चूक केली, पण सेलिब्रिटी आहे म्हणून कुणी संसदरत्न देत नाही. सेलिब्रिटी आहे म्हणून 5 लाख नागरिकांचं लसीकरण होत नाही ना. सेलिब्रिटी आहे म्हणून इंद्रायणी मेडिसिटीसारखा प्रकल्प आपण सादर करीत नाही ना. सेलिब्रिटी आहे म्हणून 19.5 हजार कोटींचे प्रकल्प येत नाहीत ना, असे प्रश्नही अमोल कोल्हे यांनी उपस्थित केलेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.